वेळेचा सदुपयोग. तर त्यात मला एवढी सुंदर गोष्ट सापडली, माझं मन धन्य झालं आणि माझं मन प्रसन्न झालं. दहा वर्षापासून जो ठेवा मला संतांनी भेट म्हणून दिला होता त्या गोष्टीचा सार कोरोनाच्या काळात झाला. काय मला सापडलं त्यातून सांगू तुम्हाला? महाराजांनी जी मला पुस्तकं भेट म्हणून दिली ते महाराजांनी स्वतः लिहिलेली होती, उज्ज्वलानंद महाराजांनी. तर त्या महाराजांच्या स्वतः हस्त लिखाणामध्ये असं होतं त्या पुस्तकामध्ये, ज्या वेळेला माऊलींनी समाधी घेतली त्यावेळेला माऊलींचं वय किती सांगा ना, किती वर्ष वय माऊलींचं? बावीस वर्ष. पण त्या महाराजांच्या ग्रंथातून मी वाचलेलं आहे ते तुम्हाला सांगते. ज्या वेळेला माऊलींनी समाधी घेतली दादा, त्यावेळेला माझ्या माऊलीचं वय एकवीस वर्ष तीन महिने पाच दिवसाचं होतं. हे संतांच्या त्या ग्रंथातून वाचलेलं आहे मी. आणि सांगताना मला खूप आनंद येतो की अरे किती छान आपल्याला सांगायला मिळतंय. समाधी घेत असताना माऊलींचं वय एकवीस वर्ष तीन महिने पाच दिवसाचं होतं.